तर तुम्हाला मला हीच दाखवायचं आहे आज. आणि आजचा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. व्हिडिओमध्ये मी किती रडले आज अक्षरशः, मला इतका त्रास होत होता ना, लई त्रास होत होता ह्या पायाचा. तुम्ही पाय बघू शकताय कसला झाला आहे, एकदम असा गच्च सुजला आहे. आणि मी माहीच्या पप्पांना पण सांगितलं होतं की पाय दुखतोय पाय दुखतोय, पण त्यांनी पण जरा थोडं हेच केलं. आणि मला आज एवढा त्रास व्हायला लागला होता की मापाच्या बाहेर. तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, हो का पाय माझा असा झाला आहे, वाकत पण नाही तो आणि जास्त लवतसुद्धा नाही, म्हणजे असं हीच होत नाही पायाला जास्त. मला लई त्रास झाला आहे आज.
आता पाय काढून टाकते गुडघ्यापासून खाली सगळा. जगणं हो मरणं हो, ते पायच नको, पायच काढून टाकायचं गुडघ्यापासून खाली. दवाखान्यात जायचं आणि पूर्ण पाय काढून टाकायचा, पायच ठेवायचा नाही आता. लय त्रास होतोय डेंजर.
तर माही होती पाठीमागं, जास्त काय मला त्यामुळं बोलताच नव्हतं आलं, मी बोललेच नव्हते, गप्प बसले होते. आणि एवढा त्रास मला कधी म्हणजे ह्याच्या आधी होत होता बरं का, पण आता एवढा त्रास झाला होतोय ना मला पायानं, मला पायामुळं ह्या ना आहे ना बाथरूमला सुद्धा जाता येईना, इतका त्रास होतोय. मी म्हणलं की म्हणजे माझ्यासारखं आयुष्यात असं कुणाला एवढा त्रास होऊ नये रे देवा, म्हणलं मला एवढा होतोय त्रास तर अजिबात कुणाला होऊ देऊ नको एवढा त्रास. मला इतकं म्हणजे रडूच आवरत नव्हतं आज खरं तर. मी आज ह्यासाठी व्हिडिओ टाकलाय की बरेच जण मला म्हणते की ह्या व्हिडिओ का टाकला, पण मी ह्यासाठी व्हिडिओ टाकलाय की मला रोज मला कुठल्या ना कुठल्या ह्याला सामोरं जावंच लागतंय.
मग साध्या सुद्धा मग काय थंडी तापावरच्या दवाखान्यात जाऊन नीट होणार आहे का पाय माझा?
अगं मग चांगल्या दवाखान्यात जाऊ म्हणलंय.
<laughs> चांगलं
हो, आता हे सांगितलेलं पण समजत नाही. हो, अवघड रडत बसली. मग ती बारक्या आधी दवाखान्यात जाऊ, तिथं ती काय म्हणतंय बघू दे, ऐकू दे. हो
काय गुडघ्यापासून खाली पाय तोडून काढायचं बाजूला.
मग ती दवाखान्यात मग सांगेलच की ह्या दवाखान्यात जावा, त्या दवाखान्यात जावा. हो, नेमका मार लागलाय का काय झालंय ती समजल ना.
मला लय त्रास मार नाही, गोट्यापासून हे झालंय पाय ती थंडीमुळे नाही, वर्ष झालं वर्ष झालं सुजतोय सारखा ती पाय.
अगं थंडीमुळं होतंय का कशामुळं होतंय?
थंडीमुळे नाहीच आहे, थंडी फक्त निमित्त मात्र आहे थंडीचा.
त्या पायाला हाय पॅरिलेस.
त्या त्या नाही ह्या पायाला आहे पॅरालिसिस, कुठल्याच पायाला नाही झालेला माझ्या.
हो,
मणक्याचं ऑपरेशन झाल्यापासून झालेलं आहे पॅरालिसिस, कुठल्याच पायाला नाही झालेला. थंडीचा त्रास मला आज नाही होत, थंडीचा त्रास मला मस्त लय वर्ष झालं होतोय, पण तो पाय वर्ष झालं सुजतोय माझा. आता तर मुडपा नाही, पण पहिला मुडपायचा तर आता तर मुडपा नाही. पण
अशी येत होती मांडीला ही.
मला तर हात सुद्धा त्या हातात सुद्धा घ्यायला उचलायला नाही, हातात सुद्धा घ्यायला. आणि तुम्ही त्या दिवशी म्हणला मी एकदा चोळला, आणि तुम्ही परत म्हणला मी चोळतो, तुम्ही चोळला का परत?
मग काऊ नका. हो, गार पडते आता कसा चोळायचा तिचा पाय सांग. धक्का सुद्धा लावून द्या नाही धक्का कसा चोळायचा? काय हसती अगं, तुला पटतंय कोणास ठाऊक.
<laughs>
हो,
मला हसायला येते माझं माझं मला ना करत, मला एकदा नेऊन सोडा कुठंतरी, नाहीतर मी नाही करणार कुठलं काम बी, नाहीतर माझा पाय तर गुडघ्यापासून खाली डॉक्टरला तोडायला लावा.
ह्या पायाला सूज नाही, ह्या पायाला सूज आहे.
मग तेच पाय वाका नाही ना, तो वाकत होता पहिला, आता वाका नाही.
मग ती हा मग मार लागलाय का काय झालंय, कुठं काय जखम फिकम झाली?
कसला सुचला हे बघितलं का?
हा, मग जखम फिकम झाली का खाली कुठं वर बघितलाय का तू?
डेंजर जार झालाय नुसता हत्ती रोग असल्यावर. कुठं जखमच नाही पायाला कुठंच.
मग आता थंडीमुळं गारट्यामुळं ही दुखतच असतात, त्यामुळं चल म्हणतोय दवाखान्यात जाऊ, काय म्हणतोय बघू.
अहो थंडीचा आणि त्याचा संबंधच नाही व. सांग.
अगं एखादी शिर ही झाली असं
अहो पायात खाली झालंय, खाली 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 दिसतंय ना घोट्याला, ही दिसतंय का तुम्हाला?
काय
ही सुजलाय खाली घोटा. हात लावू नका.
मग चिकन हाय का मग? तर हात पण इकडं हात लावला चालतो का?
हा हा
हा, हिला चिकन गुन्हा झालाय कोण बाई, चिकन गुन्हा झालाय,
हा चिकन गुन्हा झालाय.
चिकन गुन्हा झालाय हिला. अहो हात लावून द्या नाही म्हटलं चिकन गुन्हा झालाय.
कुठलं कामाला पण मदत करत नाही ते, नुसती माझ्या जीवावर ठेवतात सगळं पाळते त्याची.
ते व्हिडिओ काढला की असा असा करून.
हे चिकनगुनियाचं लक्षण आहे ते.
चिकन गुन्हा नाही त्यो, अहो त्यो पाय लय दिवस झाला सुचतोय माझा, लय दिवस झाला सुचतोय त्यो, आजच नाही लय दिवस झाला.
तुला जाणवं नाही. गोटा सुजलाय तुला.
मला दोन्ही पायावरती उपचार करायचा आहे.
हा मग मग चल दवाखान्यात.
कमीत कमी ती असं वाकलं तरी पाहिजे थोडं थोडं, मग मला त्रास तर नाही व्हायचा जास्त, माहित आहे का?
वाकल्या मग वाकल्या मग डायरेक्ट चालायलाच की मग.
आता बघ हे तर थोडा असा धक्का सुद्धा लावून द्या नाही.
तिथं तर धक्काच लावू देत नाही कसलाच, लय ठोटो बोंबलाय लावतोय.
मग डॉक्टर तर कसं चेक करणार?
मग चल की काय म्हणतोय बघू आपलं डॉक्टर.
डॉक्टर कसं चेक करणार? मग असे नकळत लाव म्हणलं डॉक्टर म्हणतात बारक्या बाळागत करायला लागला तुम्ही तर.
हा
मग काय करू आता, ते सहनच होत नाही मला.
तिला इंजेक्शनाची गरज आहे जास्त.
हे पण पायाला, ह्या पायाला हे ही तर काय म्हणतात की आपल्याच माणसांमुळे वाटोळं झालं ह्याचा तर चांगला होता.
हात
काय वाटोळं केलं आता?
तिथं पडले होते खड्ड्यात तर जवळ बसली होती माणसं, उचलाय सुद्धा आले नाहीत मला.
कुठल्या खाड्यात? कशाला गेली तिथे खाड्यात?
बघ
<laughs> येडं झालं का काय बा?
हां
तवा मी नव्हती तवा.
अगं तू होती की,
हा मी होती तवा घरात ठेवलं होतं मम्मी व्हीलचेअरवर झालं तेव्हा खड्यात नव्हती का पडली तुम्ही पळत गेला तिला वाचवायला.
अगं पापा सोबतच होता, व्यायाम करताना पडले होते, व्यायाम करताना नव्हते त्या कटाड्यावरून पडले खाली,
बरं आता मग काय करायचं, दवाखान्यात जायचं आहे का?
त्यामुळे ह्या पायाचं वाटोळ झालंय. मला तवाच जर माणसांनी धरली असती पटकन तर माझं ह्या पण पायाचं नुसतं वाटोळ झालं. नुसतं माझं माझं कबाड वज करायचं, सगळ्यांना घेऊन हिंडायचं.
अगं बाये तू बारकी होती तवा लय.
माहित आहे मला सांगू नका.
हो मी एकटाच तिला चालवत होतो, तुला आहे का माहिती? हो कोण येत नव्हतं मदतीला.
मग तू का त्यांच्या आळ घालते?
त्यांना कुठं काय म्हणते मी,
मग माझ्या का आळ घालते?
तिला माहीत नसते मी सांगतो.
तुला कुठं काय म्हणते मी? अशी जवळ बसली होती एवढ्या अंतरावर माणसं,
कोण? गॅसपती बशी
गॅसच्या बी अलीकडे असतेली, पण उठून सुद्धा आले नव्हती. पायी पूर्ण मागे गेलता सगळा.
असा असं
हा तसा गेलता सगळा.
एवढा
हा
बरं चल तुला फिरायला नेतो.
फिराय नाही हो मला दवाखान्यात न्यायचं.
बरं दवाखान्यात नेतो चल.
तेव्हा जर माणसं आली असती पटकन उठून तर माझ्या ही पायाचं नसतं वाटवा. ह्याचं काय हाड मोडलंय का काय झालंय काय माहिती.
हाड नाही ग मोडलं कुठं.
शकम.
हो
ह्याच ह्याच ह्याच
ही काय झालंय, सूज आली तुला,
हे बघ कसलं ही झालं मोठा डोळा तर खाली गजलंय, खाली गेलाय त्यामुळे झालंय. इथला हात दुखतोय.
सूज आली सूज. हाडाला नाही काय झालं तुझ्या.
आवा तसं काय नाही, हे आहे का नाही?
हं. बरं डबा फिबा काय पडलाय का पायावर काय असं वस्तू?
अहो काय येडी आहे वय मी डबा पाडायला.
हा डबा पडलायच सांग का. ती आहे का नाही अशी बसते का नाही ती भांडी घासायला अशी, हो का अशी बसते का नाही, तर ती काय करते डबा घेते आणि इथं अशा पायावर इथं दोन्ही पायावर ठेवते आणि घासते भांडी.
येडी आहे का काय?
अगं त्या दिवशी मी चोळला ही पाय का नव्हतं काय झालं तिला.
पहिला ठेवलं
तवा तर लय दुखत होता म्हणून मी तुम्हाला चोळायला लावला होता. हो का, तुम्हाला दाखवते रिअल वाकच नाही पाय, वाक नाही गुडघ्यात.
वागतोय की
आ आ लय ताण पडतोय माझ्या मा ह्याला इकडं माग खाली खाली.
कुठं?
हो का, एवढाच वागतो, एवढाच वागतोय पाय, पायच वाक नाही माझा तो.
ती सूज आहे पायाला.
चिकन गुन्ह्या झाला, चिकन गुन्ह्या.
हा पायाला
सूज
टाटा बाय बाय.
सूज आहे.
नाही काय नाही, एक्सरे काढल्याशिवाय काही कळणार नाही. एक्सरे काढावं लागतंय पायाचं.
नाही नमे
नाही
अहो तेच की म्हणते ही पाय हितलं
हे पाय झालाय असं पडलेला, त्याच्यामुळं ही गुडघ्यात नशी झालाय. ही लय सुजलाय डेंजर.
ही सूजलाय ग ही.
कसला झालाय हो का बघू, हत्ती असल्यावानी झालाय पाय हो का.
हे आणि हे सेमच आहे की.
नाही फरक आहे की अगं.
असं कर बरोबर.
नाही फरक आहे.
ही ढोला वाटते कमी वाटतोय.
हात लावू नको ग माही, लय सुजलाय. चला.